मी तर अजिबात विचार केला नव्हता की आपले एक लाख सबस्क्रायबर होतील आणि आपल्याला हा दिवस बघायला भेटेल. हा विचार मी खरंच सांगते केलाच नव्हता. हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ येतोय तुम्हाला मंगळवारचा. मी सकाळचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघितला आहे. आपण अंशूला स्कूल बॅग घेतली ना, त्यानंतर मग मी माहेरी गेली. माहेरी गेल्यानंतर तिथून बेलपत्र आणि गुलाबाची व्हाईट रंगाची फुलं घेऊन आली. आणि आता ही सर्व काही माझी पूजेची तयारी चालू आहे, कारण प्रदोष आहे तर प्रदोष पूजा मी सहा नंतर किंवा मग पाच नंतर करत असते. आता इथे मी पंचामृत बनवलं, यामध्ये दूध, दही, साखर, तूप आणि मध टाकले. पंचामृत बनवून घेतल्यानंतर आता फुलं वगैरे बेलपत्र सर्व काही आणलेलीच होती. आणि जोड केळ म्हणजे एखादं कोणतंही फळ असलं तरी पण चालेल, पण शक्यतो केळीचंच फळ प्रदोषच्या दिवशी महादेवांना अर्पण करावं. बऱ्याच ताईंनी मला प्रश्न केलेले की प्रदोष म्हणजे काय, प्रदोष व्रत कसं करावं आणि ते केल्याने काय होतं, त्याची पूजा विधी सर्व काही सांगा. तर यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ पण केलेले आहे आणि सर्व काही माहिती पण सांगितली आहे. नक्की तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व माहिती भेटेल. तरी पण तुम्हाला मी एकदा सांगते. आणि प्रदोष म्हणजे काय, तर हे व्रत पार्वती मातेने केलेलं होतं. हे कोणाला जास्त माहीत नव्हतं. महिन्यातून दोनदा प्रदोष येतो, तो पण एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी. आणि हे प्रदोष व्रत केल्याने आपले सर्व काही दोष नाहीसे होतात. म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच चुका करतो, तर आपल्या हातून नकळत काही चुका होतात, त्याचं जे काही आपलं पाप डोक्यावरती येतं ते हे प्रदोष व्रत केल्याने नाहीसं होतं. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी येतात, त्यामुळे एखाद्याला मुलबाळ होत नाही किंवा कोणाला जॉब लागत नाही, कोणाची लग्न जमत नाही, असं काही असलं ना तर आपण हे व्रत केल्यानंतर आपल्या ह्या सर्व अडचणी दूर होतात आणि महादेव आपले सर्व स्वप्न पूर्ण करतात, इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे हे प्रदोष व्रत ना करतात. आता प्रदोष व्रत ना दोन प्रकारचे करतात, एक साधे प्रदोष आणि एक संकष्टी प्रदोष. मी जे प्रदोष करते ते साधे करते, म्हणजे मी फळं खाते, दूध पिते, चहा पिते. पण ज्यांना संकष्टी प्रदोष करायचे ना त्यांनी काहीच सेवन करायचं नाही. आणि वाटलं तर तुम्हाला फक्त तुम्ही दूध पिऊ शकता, दाताने चावणारे पदार्थ त्या प्रदोषला चालत नाही, फक्त दूध सेवन करायचं ते पण एक वेळेस. आणि उपवास सोडताना दही भाताचा मोदक बनवायचा, म्हणजे अळणी भात बनवायचा आणि त्यावरती दही साखर टाकून तो महादेवांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आणि त्यानंतर उपवास सोडायचा. संध्याकाळी साडेसातच्या आत उपवास सोडून टाकावा. त्या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करावा आणि दिवसभर पांढरे वस्त्र परिधान करावे. आपण जशी पूजा मांडतो ना महादेवांची, त्या प्रकारे पूजा मांडायची, अभिषेक करायचा, बेलपत्र व्हायची. एकशे आठ एकशे आठच बेलपत्र पाहिजे तुम्हाला त्या दिवशी, कारण तो तुमचा अभिषेक असेल. आणि त्याचबरोबर तुम्ही हे प्रदोष व्रत जे कराल ना ते तुम्ही अकरा, सोळा, एकवीस अशा प्रकारे करायचे, जे संकष्टी असतात ना ते. आता माझे प्रदोष उपवास आहे ना कायमस्वरूपीचे, म्हणजे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत करणारच आहे साधे प्रदोष. तर अशा प्रकारे ही मी जी पूजा मांडली ना अशीच पूजा तुम्ही मांडू शकता.
आता मला जितकं माहिती तितकी माहिती तर मी तुम्हाला सांगितली. पूजेमध्ये काही थोडंफार इकडे तिकडे होतं, पण आपली श्रद्धा भाव महत्त्वाचा, कारण आपण ज्या श्रद्धेने देवाची पूजा करतो ना ती खूप महत्त्वाची आहे. आणि हा माझा पितळीचा करंडा एका ताईंना बघायचा होता ना म्हणून दाखवते. आईने मला यात्रेवरून आणलेला होता, तर एकात हळद एकात कुंकू असं मी भरलेलं आहे. गजलक्ष्मीचा करंडा खूप मस्त येतो, म्हटलं चला तुम्हाला तोही दाखवून देऊ. पूजा तर सर्व काही मांडून झालेली होती, पण रांगोळीशिवाय पूजा अपुरीच वाटते ना, त्यामुळे देवघरासमोर किंवा मग चौरंगाभोवती छोटीशी रांगोळी काढावी. आता मी प्रदोष पूजा देवघरामध्येच केली आहे. छोट्याशा चौरंगावरती महादेवांना ठेवून तिथेच पूजा केली, पण तुम्ही मोठ्या चौरंगावरती पण सेपरेट पूजा करू शकता. संकष्टी प्रदोष केल्यानंतर अशा प्रकारे पूजा केल्यानंतर मग प्रदोष कथा वाचायची असते प्रदोषच्या दिवशी. आणि माझी ही पूजा छान अशी मस्त झालेली होती. आता कापूर आरती लावून घेतली आणि धूप दीप अगरबत्ती सर्व पंच तत्वांनी आपण ही पूजा करायची असते. तर अशा प्रकारे माझी ही आजची प्रदोष पूजा साध्या सिंपल पद्धतीमध्ये झाली आहे. आणि कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून काही तुमचे प्रश्न असेल तर तेही मला विचारा.
हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. आता सात वाजले. हनुमान मंदिरमध्ये हनुमान चालीसा चालू झालेली आहे आणि बाहेरचं वातावरण खूप छान मस्त प्रसन्न वाटतंय. एकदम मस्त अशी हवा सुटलेली आहे. घरामध्ये ना पूजा करता करता बरंच गरम होत होतं, त्यामुळे म्हटलं चला आता जरा वेळ ओट्यावर बसू. खूप भारी वाटतंय इथं बसून. अजून स्वयंपाक पण करायचा आहे मला, पण म्हटलं जरा वेळ थोडासा आराम करू, नंतर स्वयंपाकाची तयारी करायची, स्वयंपाक करायचा. आणि तुम्हाला सर्वांना आपलं यूट्यूब चॅनलचं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे ना ते पण दाखवायचं आहे. पण म्हटलं पूजा आल्यानंतर आपण ते बघू सर्व काही. तोपर्यंत तुम्ही कुठे न जाता व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आणि मी जे प्लांट आणलं होतं ना ते इथे ठेवलंय. आता बऱ्याच ताई मला बोलल्या की ह्या प्लांटला आहे ना बाहेर उन्हात ठेवायचं असतं ना, म्हणून मग मी बाहेर ठेवलं, कारण मी किचन ओट्यावरती ठेवलं होतं पण त्याची पानं आहे ना आपोआप पिवळी पडायला लागली होती. त्यामुळे मग मी हे असं इथेच लावलं एका कुंडीमध्ये. आणि त्यात जे झाड होतं ना म्हणजे कुबेरचं प्लांट होतं ना, तर ते ना मी ह्या चिनी मातीच्या बरणीत लावलं. हे बघा, ते काही वाढत पण नाहीये, पण बरं आहे आता मी त्यामध्ये लावून दिलं.
मस्त गरम गरम भजी तळते मी. आज प्रदोष आहे ना, तर उपवास सोडायला कढी भजी भात चपात्या असा स्वयंपाक केला आहे. आणि पूजाला पण कढीच खायची होती ना, त्यामुळे तिने कॉल करून सांगितलं मला की मम्मी आज कढी भजी बनव. आणि आता माझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त भजी तळायची बाकी आहे. पूजा पण येईल आता पाच दहा मिनिटामध्ये. आज जरा लवकर येते पूजा, कारण तिला खूप भूक लागली ना, त्यामुळे मग ती येईल आता दहा पंधरा मिनिटातच. पूजा पण आली, आमचे सर्वांचे जेवण झाले. आणि पूजा आहे ना तिच्या पप्पांचे कपडे बघते. दुपारी आम्ही गेलो होतो ना, तर तिने घ्यायला सांगितले होते.
फक्त दोन जीन्स.
हम्म. आणि एक शर्ट घेतलं, शर्ट पीस घेतला पप्पाने, टाकला टेलरकडे.
शिवायला टाकलाय. पण एक शर्ट घ्यावा लागेल.
शर्ट खूप भारी आहे.
पप्पांना लय दुःख झालंय.
का बरं?
मम्मीने पप्पांना एकच शर्ट घेऊ दिला, अजून घेऊ नाही दिले. पप्पा उद्या घेऊन या.
अगं तू एकच ड्रेस घेणार होती ना, तरी आम्ही दोन पॅन्ट घेतल्या.
नाही पप्पा, तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढं घेऊन या, काही अडचण नाहीये.
आणि पॅन्ट किती भारी आहे बघ बरं, छान आहे ना.
बहुत पैसा है अपने पास.
हो रे, माझ्यावर पण मेहरबान हो.
हम्म पॅन्ट छान.
ही ब्लॅक आणि ब्ल्यू जीन्स नव्हती राहिली ना पप्पांना.
ब्ल्यू छान आहे, मला ब्ल्यू आवडली.
आणि दोन्ही पण एकच पॅटर्नच्या आहे, म्हणजे एकच कंपनीच्या, आणि प्राईस पण सारखीच आहे, पंधराशे.
जीन्सचं कापड खूप छान आहे, स्ट्रेचेबल आहे बघ.
हां,
पप्पांना.
दोन पॅन्टचे तीन हजार रुपये झाले. आणि shirt piece,
okay okay. Shirt कितीचा?
शर्ट कितीला बसला हो माहिती नाही, पण बिल पप्पानेच केलं ना ते.
कुठे बी?
तिकडे असेल त्या कपड्यांमध्ये.
खूप छान आहे शर्ट पीस आणि टेलरकडे टाकलेला आहे. तर चला आता पूजा, अगं आमचं सिल्वर प्ले बटन आलंय, तू बघितलं
आणि आपण कापतो
अरे हा हा हा.
नाही? बघितलं ना? चला आता तुम्हाला सर्वांना दाखवायची वेळ आलेली आहे. राहुल चल, पूजाच्या हाताने आपण त्याची ओपनिंग करू. पण ते आधी नाही, गणपती बाप्पांना आहे ना मस्तपैकी लाडू आण आणले राहुलने, तर तोच गेला होता आणायला.
नाही नाही नाही.
त्याला म्हटलं मस्त आज गणपती बाप्पांना पण काहीतरी गोड, आपल्या बाप्पांमुळे तर
छान आहे. आता किती झाले तुमच्याकडे
हा.
एवढं सर्व बघायला भेटलंय.
जीन्स?
जीन्स हे दोन तीन चार झाले.
आणि बाप्पांशिवाय आपण सर्व काही सेलिब्रेशन करत नाही, बाप्पा पण आपल्यामध्ये असतात ना.
किंवा ती एक आणि एक आत्याने घेतली चार.
व्हाईट.
हे आवरा तुमचं झालं का? चला राहुल चल फुलते, बाप्पांना लाडूचा प्रसाद दे.
चार झाले. याच्यावर याच्यावर
तिकडचं तुमचं पाव शर्ट तीनशे बासष्टचे शर्ट पीस दोन तीन घेऊन टाकायचे ना.
फक्त
हा एक लाडू फुटला नेमकी.
जाऊ दे, जो चांगला आहे ना तो ठेव ना
खूप लागले.
उद्या घेऊ आपण.
हातावर.
उद्या मी
तुम्ही उद्या कितीपर्यंत येशाल?
तीन चार वाजेपर्यंत आणि मग ठीक.
मग मी पण चार वाजताच येईल. मग आपण साडेचार पाचला जाऊ वाटलं.
गणपती बाप्पा मोरया.
राहुल दादा खूप वाट बघत होता ना, सिल्वर बटन कधी येईल.
हम्म. आलंय.
आलं फायनली आमचं सिल्वर प्ले बटन.
काहीतरी चल मनोगत व्यक्त कर आणि इकडे चल, मी देते तुला माझ्या हाताने. चल मम्मी तू पण.
तूच खोल ना बाई.
नाही नाही, कष्ट तुमच्या दोघांचे, मी कसं काय खोलू?
नाही खोल, मुलगी घरातली लक्ष्मी असते, तुझ्या हातानेच होऊ दे.
आम्ही काय, आम्ही साईड बघू आमचं.
पण आमच्या घरातली लक्ष्मी तू आहे मम्मी.
तरी पण खोल तू.
तू खोललेलं आवडेल मला.
सिल्वर प्ले बटन आलंय. म्हणजे मी ते खोललेलं होतं, आता बघायचं होतं मला, राहुल नाही, आता परत खोलतोय.
आमचं सिल्वर प्ले बटन आता आलेलं आहे फायनली आज. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप म्हणजे खूप छान आहे. आणि तसं पण मला प्रदोष सोमवार हा दिवस खूप शुभ असतो. आणि पहाटे पहाटे मला महादेवांचं स्वप्न पण पडलं होतं, त्यांनी मला स्वप्नात येऊन दर्शन पण दिलं. आणि मी सकाळी सकाळी पूजाला बोलली पण होती की आजचा दिवस माझा खूप छान जाणार आहे.
खूप छान जाईल हो.
<laughs> आणि आज माझं स्वप्न पूर्ण झालं. माझं म्हणण्यापेक्षा राहुल दादाचं, कारण हे स्वप्न त्यानेच बघितलं होतं. त्यामुळे मग हे याच्या मागे जी काही मेहनत आहे ना ती माझी तर आहे, पण माझ्याबरोबर तुमच्या सर्वांची म्हणजे तुमच्या सर्वांचा सपोर्ट मला भेटला, त्याचबरोबर बाप्पाचे आशीर्वाद, कारण बाप्पाने मला बुद्धी दिली. आणि तिथून पुढे मग मी ब्लॉग करायला लागले आणि राहुलने पण खूप सपोर्ट केला. तर हे आपण त्याच्या हातूनच ओपन करू, पण त्यांनी बघितलंय, पूजाच्या हातून ओपन करू.
हम्म.
नाही मम्मी, तूच ओपन कर. तू ओपन केलेलं छान वाटेल आम्हाला.
चला मी ओपन करते.
वाच मम्मी, तेवढंच आहे.
हे ना मला एक लेटर भेटलं, यामध्ये सर्व इंग्रजीमध्ये आहे ते. पूजा किंवा राहुल दोघे दोघे पण हे वाचू शकता.
तू पण वाचू शकते मम्मी.
मी पण वाचू शकते, पण मला ते जास्त समजणार नाही, पण छान आहे.
ट्राय तर कर.
Do you remember your first subscriber, your शंभर फॉर your शंभर सबस्क्रायबर.
हम्म.
खालचं खूप मोठं आहे, आपण नंतर वाचू. <laughs> आता सिल्वर प्ले बटन मी तुम्हाला दाखवते. खूप छान आहे, हे बघा, खूप मस्त आहे ना. बाहेर फटाके पण वाजताय. <laughs>
मस्त आहे.
यावरती ना इथे माझं नाव आहे. पप्पांना दाखव, पप्पांनी पाहिलं नव्हतं ना.
Suvarna vlogs for passing one lakh subscribers.
ये.
हे आहे ना दुसऱ्या कलरमध्ये पाहिजे.
म्हणजे अजून ठळक दिसत.
नाही, असंच राहतं ते,
असंच राहतं.
पण ते असंच राहतं, ते सिल्वर आहे ना.
सगळ्यांना असंच भेटत.
ना, हे पिवळ्या याच्यात असताना तर माझं
नाही, ते कॉम्बिनेशन नसतं एवढं खास.
येईल आपल्याला गोल्ड. <laughs> का ग?
गोल्ड प्ले बटन आहे ना येईल
हा.
लवकरच येईल.
ते पण आता बघू कधी येईल माहीत नाही.
बोलतो.
पण आपले वीस पंचवीस दिवसापूर्वी ना सत्तरच हजार सबस्क्रायबर होते, पण वीस पंचवीस दिवसात आपण खूप मोठा टप्पा पार करत आलोय. म्हणजे आज आपण एक लाख ऐंशी हजार सबस्क्रायबर कमवले. तर या गोष्टीचा खरंच मला खूप आनंद होतो आणि तुम्हाला सर्वांना माझे व्हिडिओ इतके आवडतात. रोज तुमच्या सर्वांच्या खूप छान छान कमेंट्स असतात. आणि हे सिल्वर प्ले बटन आज घरी आलंय तर यामागे सर्वांचाच सपोर्ट आहे, माझी एकटीची मेहनत नाही. यामागे आमचा मेन म्हणजे राहुल दादा, जो आपल्या मूवीचा डायरेक्टर आहे, <laughs> जो पडद्याच्या आड असतो. <laughs> आता पूजा बोलेल तुमच्याशी छान, बोल ना.
हे सिल्वर प्ले बटन सगळ्यात मेन म्हणजे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आलं. ज्या दिवशी आम्ही ब्लॉग बनवायला सुरुवात केली तो गणपतीच्या कोणता दिवस होता?
आग
गणपती
गणेश चतुर्थी म्हणजे
आगमनाचा दिवस.
हा गणेश चतुर्थी, गणपती बाप्पांच्या आगमनाचा दिवस होता. आणि गणपती बाप्पा येताना खूप सारं भरभरून आशीर्वाद आणि प्रेम घेऊन आले आमच्या घरात. आणि आमच्या घरात आम्ही चार जण नाही, आम्ही पाच जण राहतो. आम्ही चौघं आणि गणपती बाप्पा. आणि <laughs> म्हणून आम्ही सगळे सोबत तुमच्या सोबत दिस तुम्हाला दिसतोय आता.
लाईन इथंच आहे आमच्या.
आणि जे काही कष्ट आहे ते सगळे मम्मीचे आहे. म्हणजे इव्हन घरातलं काम असो, ब्लॉग असो, रेसिपी असो, रील्स असो, शूटिंग असो, सगळं मम्मी एकटी करते. आणि मम्मीला पडद्याआड मदत करणारा आपला राहुल दादा असतो. त्या दोघांच्या मेहनतीमुळे आज हे सिल्वर बटन आपल्याकडे आपल्याला आज बघायला भेटतंय, याचा मला खूप आनंद भेटतोय. आम्ही कधीच विचार नव्हता केला इतक्या लवकर सिल्वर बटन येईल म्हणून.
मी तर अजिबात विचार केला नव्हता की आपले एक लाख सबस्क्रायबर होतील आणि आपल्याला हा दिवस बघायला भेटेल. हा विचार मी खरंच सांगते केलाच नव्हता, पण हा विचार आहे ना आपल्या राहुलने केला होता. म्हणजे त्याला वाटायचं की नाही तू करशील मम्मी, तुझ्यात हे स्किल आहे, तू कर. त्यामुळे त्याची त्याने मला हिंमत दिली आणि मी रोजचे व्हिडिओ करत गेले. आणि बऱ्याच गोष्टी मी तुमच्याकडून पण शिकले. बऱ्याच ताई कमेंटमध्ये मला सांगायच्या की असं कर, तसं कर, हे बरोबर आहे, ते चूक आहे. आणि खूप काही मी तुमच्याकडून पण शिकले आणि आज इथपर्यंत येऊन पोहोचले.
मी लहानपणापासूनच बघते की मम्मीचा रांगोळीमध्ये पहिला नंबर यायचा, मेहंदी पण तिला काढता यायची, घरातलं म्हणजे कोणतं पण आर्टिस्टिक काम असो तिला एकदम परफेक्ट होतं.
तर
रेसिपीजमध्ये, स्वयंपाकात आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात हुशार मम्मी होती. आणि प्रत्येक वेळेस प्रश्न पडायचा की हिला कसं काय सगळं येतं.
आज कळतंय की याच्यासाठी <laughs> YouTube बनली होती मम्मी.
आवड आवड असणं मेन असतं. म्हणजे आपण लहानपणापासूनच काही गोष्टींची आवड आपल्याला असल्यानंतर त्यामध्ये आपल्याला यश नक्कीच मिळतं. आणि मला पण असं म्हणजे स्कूलमध्ये असताना वाटायचं की असं काहीतरी आपण स्वतःच्या पायावर उभं राहू, काहीतरी करू, पण ते काय माझ्या नशिबात नव्हतं. पण आज मी इतकी मोठी युट्यूबर झाले आणि म्हणजे इतकी मोठी नाही झाले, छोटीशी युट्यूबर आहे मी, पण याचा खूप आनंद होतो की आज तुम्हाला मी म्हणजे कुठेतरी आवडते, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. आणि सर्व ताईंचे खरंच खूप खूप मनापासून आभार, सर्वांचे धन्यवाद की तुमच्यामुळेच हा दिवस मला आज बघायला भेटला आहे. तर आता राहुल दादा पण काहीतरी सांगेल, कारण यूट्यूबचं मला जास्त काही माहीत नव्हतं. जे काही माहिती आहे त्यालाच माहिती आहे, काही डिटेल्स असो यूट्यूबच्या ईमेल वगैरे तोच सर्व काही बघतो, ते तर मी काहीच बघत नाही. एडिटिंगसुद्धा त्याने मला चार पाच दिवस शिकवली, पाच दिवस मी एडिटिंगच शिकत होते. <laughs> तर आमचा तो प्रवास खूप म्हणजे खडतरच होता सुरुवातीचा, पण आज आहे ना खूप छान वाटतंय हे सर्व काही बघून.
तुम्ही सर्वांनी या तुम्ही सर्वांनी आम्हाला इथपर्यंत आणून सोडलं त्याबद्दल आम्ही सगळ्यांचा धन्यवाद.
आणि
तुम्ही असाच आम्हाला सगळ्यांना सपोर्ट करीत राहा.
काका बोलले आज.
आज काका बोलले, <laughs> दादा बोलले आज तुमचे, आणि माझ्यापेक्षाही जास्त आनंद राहुललाच होतोय. सकाळ दुपारी जेव्हा हे सिल्वर प्ले बटन आलं ना, आल्या आल्या त्याने ओपन केलं, बघितलं.
हम्म. अगं मम्मी.
मी घरी नव्हते तेव्हा, मी आल्यानंतरच मग आम्ही दोघांनी बघितलं आणि पूजा आल्यानंतरच आता तुम्हाला दाखवलं.
आजचा दिवसच तुमच्यामुळं आम्ही बघू राहिलो.
हम्म. अगं मी ना आता आपण युट्यूब सुरू करायच्या आधी ना असे लय युट्यूबर होते, त्यांचे सिल्वर बटन पाहायचो, म्हणायचो एवढं भारी राहतं, म्हणजे असं त्यांना भेटायचं ना तर वाटायचं का आपल्याला पण भेटावं नाही का, आणि एवढे सबस्क्रायबर व्हावा. पण मग मी चॅनल केला होता सुरू, तो काय एवढा चालला नाही, म्हणजे तेवढं स्किल नव्हतं माझ्यात. मला आयडिया होती पण स्किल नव्हतं माझ्यात बोलण्याचं वगैरे येते. तर मग मम्मी मम्मीला मी ब्लॉग दाखवायचो बरं का. एक एक ब्लॉगर होता हिंदीचा, ब्लॉग दाखवायचो मम्मीला. आता आपण वायफाय बसवलं होतं ना, त्याच्यामुळे मम्मीला ब्लॉग दाखवायचो, पण मग मम्मी काही लक्ष देत नव्हती. मग त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली काय माहिती मम्मीच बघायला लागली ब्लॉग. आणि मग मम्मीला मी एक दिवशी बोललो का तू करती का, हा तर मम्मीने मी रिस्क घेतली, म्हटलं का लोकांचा विचार म्हणजे विचार करणं सोडून दिला आणि सुरू केलं. तर मम्मीने पहिल्या दिवशी व्हिडिओ बनवला ना, त्याच्यानंतरच बोललो होतो मम्मीला का तू जेव्हा फेमस होशील जास्त, म्हणजे जास्त लोक जेव्हा बघतील ना, आता आम्ही हायवे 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 साईडलाच राहतो ना, तर मम्मीला हे पण बोललो होतं, तू एवढं फेमस होशील का बस स्टँड जवळ आहे, हायवे जवळ आहे, तुला घरी भेटायला दर दोन तीन दिवसातून कोणीतरी येईल. आणि मम्मीला येतं पण आता भेटायला. मम्मीला विश्वासच नव्हता का एवढं म्हणजे. आता मम्मी मम्मीला हे सुद्धा बोललो का तू गावात भाजीपाला जरी घ्यायला गेली तरी तुला ओळखतील लगेच, तुला म्हणजे असं ओळखून घेतील का यांचं युट्यूब चॅनल आहे. मम्मीला ते आधी काय एवढं हे मम्मीला काही कळत नव्हतं, पण आज ते होऊन जाते. आणि मम्मीचे एक हजार सबस्क्रायबर झाले ना तेव्हाच म्हणजे मला कळलं होतं का मम्मीचे एक लाख पण होतील. आणि आता एक लाख होऊन आता दोन लाख होणार आहे, थोडे स्पीडने जाते.
लवकरच दहा लाख व्हावे अशी आमची इच्छा आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे ते शंभर टक्के होईल. असंच भरभरून आमच्यावर प्रेम करत राहा, आम्हाला सपोर्ट करत राहा आणि सुवर्णताई अजून पुढे जाईल, कशी जाईल याचा विचार करा.
आता इथून पुढचे पण आपले डेली ब्लॉग खूप भारी असणार आहे, कारण पूजाचं लग्न बघायचंय सर्वांना. थोड्याच दिवसात आपण सर्व काही लग्नाची तयारी वगैरे चालूच करणार आहोत आणि बरंच काही अजून खूप काही करायचं आहे. तर रोजचे व्हिडिओ नक्की बघत जा आणि अजून पण तुम्ही मला खूप सपोर्ट केला आहे आणि इथून पुढे पण तुमचा मला असाच कायम सपोर्ट असू द्या, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.
आणि एक सांगायचं आहे का स्टार्टिंगला आहे ना यूट्यूबचं म्हणजे यूट्यूब सक्सेस कोणाचंच नसतं. तर आता आम्हाला आहे ना म्हणजे आता माझा नंबर तर भेटलाच आहे सगळ्यांना, तर मला कॉल येत राहता का आमचा यूट्यूब चॅनलला मदत करा, आमच्या चॅनलचं नाव घ्या वगैरे. तर स्टार्टिंगला प्रत्येकाला अवघड असतं आणि नाव घेऊन पण काही फायदा नाही का सांगून पण फायदा नाही. आम्ही जरी एखाद्या यूट्यूब चॅनलचं नाव सांगितलं, एखाद्याला मदत केली ना, सबस्क्रायबर वाढतील पण त्याला व्ह्यूज कधीच येणार नाही, तो चॅनल डेड होऊन जाईल, त्याचा काहीच फायदा नाही राहणार. आणि आम्हाला माहिती आहे आता मम्मी व्हिडिओ बनवायची, आम्ही आधी थंबनेल थोडे वेगळे टाकायचो. तर मम्मी घरी व्हिडिओ बनवायची, मी कॉलेजला राहायचो, तर मम्मी मला मेसेज करायची का थंबनेल दे बनवून, मी तिकडून थंबनेल बनवून द्यायचो मम्मीला. असं व्हिडिओ टाकायचं, टाकत टाकत गेलो. आणि स्टार्टिंगला आता म्हणजे मला सुट्ट्या होत्या तर तेव्हा मी मदत केली मम्मीला, म्हणजे थोडे दिवस मदत केली मी. त्याच्यानंतर मी कॉलेजला गेलो होतो, तर मला वाटलं नव्हतं का मम्मी कंटिन्यू करेल, पण मम्मी कंटिन्यू करायची आणि मम्मी मला मेसेज करायची थंबनेल दे टाकून. तेव्हा तर काहीच नाही का आम्हाला मॉनिटाईज पण नव्हतं झालं चॅनल आणि काहीच नाही. मम्मी आवड म्हणून करायची. आता जास्त करून युट्यूबर म्हणजे यूट्यूब सुरू करताना हाच विचार करता की आपल्याला मॉनिटाईज होईल, पैसे भेटतील वगैरे. तर पैशाच्या यांनी जर आपण करायचा ट्राय केला ना तर जास्त चान्सेस नाही राहत सक्सेस व्हायचे. पण ते कला कलेनुसार जर केलं, आवड म्हणून जर केलं तर होऊन जातं बरोबर. मला वाटत पण नव्हतं सिल्वर प्ले बटन म्हणजे आता मग आम्ही यूट्यूब चॅनल सुरू करायच्या आधी का आपल्याला पण भेटले असं. आता मी तुम्ही कशा व्हिडिओ बघते आमचं का सिल्वर प्ले बटन आलंय, तसं मी बाकीचे युट्यूबर मी ज्यांना बघायचो ना तर त्यांचं बघायचं आणि मला पण वाटायचं का माझं पण चॅनल असता तर मला पण भेटलं असतं, किती भारी वाटतं असं. पण ते मला नाही भेटलं, पण मम्मीला भेटलं.
हम्म.
राहुलचे पण दोन यूट्यूब चॅनल आहे, पण ते सक्सेस नाही झाले, कारण त्यामध्ये त्याला
हम्म. हम्म. ते मी ना रोज व्हिडिओ टाकत पण नव्हतो, मला कळतच नव्हतं काय टाकावं. ते स्किल असतं ना, कंटेंट माहिती होता, ब्लॉगिंगचाच होता, पण ते मला कळतच नव्हतं काय टाकावं. म्हणजे रोज रोज ते आता खूप कॉल येतात मला, ते पण बोलतात काय टाकावं कळत नाही. ते मम्मीला कसं, मम्मी मम्मीला मलाच कळत नाही मम्मी रोज कशी काय कंटेंट शोधते.
कामच इतकं असतं की काय करू, काय धरू, काय सोडू समजतच नाही.
हा.
इतके काम असतात ना, आणि ते सर्व बघायला तुम्हाला खूप आवडतं. साफसफाई असो, स्वच्छता असो, एखादी रेसिपी असो, टापटीपणा असो, पूर्ण दिवस असाच जातो माझा. आणि तुम्हालाही ते पाहायला आवडतं माझं डेली रुटीन. आणि बरेच कार्यक्रम असतात आमच्याकडे, तुम्हाला माहितीच आहे आमची फॅमिली खूप मोठी आहे. आज इथे तर उद्या तिथे, प्रत्येकाकडे काही ना काही असतं कार्यक्रम.
हा, मम्मी डेअरिंग पण आहे. आता मी तर कधी डेअरिंग केलीच नव्हती अशी. मी एकटा जायचो, ब्लॉग बनवायचो, झालं. मम्मी
आणि पूर्ण म्हणजे डेअरिंग म्हणजे किती पण गर्दी असो, कुठे पण आपण उभे असो, मी कॅमेरासमोर डायरेक्ट लगेच बोलते.
हा,
मुंबईला असो नाही तर दिल्लीला असो <laughs> तर नाशिकला, मी लोकांचा विचार कधी करत नाही.
लोकांचा विचार नाही करत.
मी असं म्हणत म्हणजे मला असं वाटत नव्हतं की आपल्याला कोणतरी बघतंय. किती पण गर्दीत असली तरी मी कॅमेरा धरून बोलायचीच. असं म्हणजे असं लाजत वगैरे नव्हते. जिथे आपण लाजतो ना तिथे आपण कधीच सक्सेस नाही मिळू शकत. आपल्यामध्ये डेअरिंग पाहिजे आणि बिनधास्त राहायला पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. <laughs> तशीच पूजा पण आहे.
मम्मी ऐक ना, आज मला एक गोष्ट कळली बघ ना. तुला डॉक्टर व्हायचं होतं, तुझं स्वप्न मी पूर्ण केलं. अण्णाला युट्यूबर व्हायचं होतं, अण्णाचं स्वप्न तू पूर्ण केलं.
आणि
<laughs> पप्पा तुमचं काय स्वप्न आहे? <laughs>
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
परत भेटू,
एका नवीन ब्लॉगमध्ये.
सगळ्यांना बाय बाय.
तोपर्यंत
Bye bye.
शुभरात्री.
Good night.